नमस्कार. ladaki_bahin_yojana सर्व बहिणींना आतापर्यंत लाडक्या बहिणीचे जानेवारी पर्यंत 1500 रुपये प्रमाणे सगळ्या बहिणींना हप्ते येऊन गेलेले आहेत. पण काही ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना असा प्रश्न पडलेला आहे की ज्या लाडक्या बहिणींचं वय आता 21 वर्ष कंप्लीट झालं तर त्यांचा नवीन रजिस्ट्रेशन कसं करावं, तो त्यांच्या पुढे प्रश्न आहे. त्यानंतर काही प्रश्न असे आहेत की लाडक्या बहिणीचे पुढे हप्ता जो फेब्रुवारीचा हप्ता आहे तो किती येईल. लाडक्या बहिणीचा जो फेब्रुवारीचा महिना, जानेवारीचा हप्ता जानेवारीमध्ये 1500 रुपये प्रमाणे भेटून गेला, पण फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो किती रुपये येतील हा एक प्रश्न आहे. आणि त्यानंतर लाडक्या बहिणीचे जे लोकांचे अपात्र ठरतील, ज्या जिल्ह्यामध्ये समजा कोणी सांगितलं की इथं घोटाळा झालेला आहे, इथं काही निष्कर्षानुसार तिथं जर ते लाडक्या बहिणी बाद झाल्या तर त्यांचे पैसे वापस भेटेल का, तर या प्रश्नावर आपण चर्चा करणार आहे. जर कोणी नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जर कोणी याविषयी तुम्हाला जर काय अडचण असेल तर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर या प्रश्नांची चर्चा करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर मुख्यमंत्री ladaki_bahin_yojana या बहिणीतील सगळ्या बहिणींना 1500 रुपये प्रमाणे इथून मागे हप्ता येऊन गेलेला आहे. आता फेब्रुवारीमध्ये बजेट सादर होणार आहे, त्या बजेटमध्ये लाडक्या बहिणींना किती निधी उपलब्ध होतो त्यानुसार पुढील हप्ता 1500 की 2100 त्यानंतर ठरवला जाईल. पण आता जानेवारी महिन्याचा हप्ता त्यांनी 1500 रुपये प्रमाणे सर्व लाडक्या बहिणींना देऊन टाकलेला आहे. आता विषय असा आहे की लाडक्या बहिणीचा जो अपात्र ठरतील किंवा काही जिल्ह्यामध्ये काही लाडक्या बहिणी अपात्र झाल्या आहेत तर त्या लाडक्या बहिणीचे तुमचे जे मागचे हप्ते आलेले आहेत तर त्यांचे ते पैसे परत घेतल्या जाणार नाही. आदिती तटकरे मंत्री आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या लाडक्या बहिणींना आम्ही आतापर्यंत पैसे दिले त्या कुठल्याही लाडक्या बहिणीचे पैसे वापस घेणार नाही. त्या अपात्र जरी ठरल्या तरी त्यांचे पैसे कुठल्याही प्रकारचे आपल्याला परत घ्यायचे नाहीये. त्यानंतर ज्या लाडक्या बहिणी ज्यांचं 21 वर्ष कंप्लीट झालं किंवा ज्या लाडक्या बहिणी योजनेतून फॉर्म भरायच्या राहून गेल्या अशा लाडक्या बहिणींना वेबसाईट अजून तरी सुरू केलेली नाहीये. अजून कुठल्याही प्रकारची वेबसाईट वगैरे काही चालू झालेली नाहीये. त्यामुळं तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून भरपूर बघत असाल की लाडक्या बहिणींचे नवीन अर्ज सुरू झाले, तर त्या अफवाला बळी पडू नका. अजून कुठल्याही प्रकारची योजनेचं पुढे तरतूद कशी करायची, नवीन रजिस्ट्रेशन कसं करायचं अजून सर्व बंद आहेत. ज्या लाडक्या बहिणी आतापर्यंत पात्र आहेत त्या सगळ्या लाडक्या बहिणींना व्यवस्थितपणे आतापर्यंत हप्ते सुरू आहेत, चालू आहेत. तर ही लाडक्या बहिणीची अपडेट होती, ती तुमच्यापर्यंत मी व्यवस्थित घेऊन आलेलो आहोत. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.